राज्यातील आरटीओ सीमा तपासणी नाके बंद व्हावेत अशी मागणी असताना बस वाहतूकदार संघटनेनं मात्र आरटीओ नाके सुरू राहावेत अशी भूमिका घेतली आहे. त्याला लॉरी ऑपरेटर असोसिएशनचा तीव्र विरोध आहे. अशा परिस्थितीत आज Kolhapur जिल्हा लॉरी ऑपरेटर असोसिएशनच्या वतीनं प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये माल वाहतूक करणाऱ्या बस वाहतूकदारांवर कारवाई करावी, अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांवर वारंवार दंडात्मक कारवाई होऊ नये अशा मागण्यांचा समावेश आहे. देशातील माल वाहतूक सुरळीत व्हावी या उद्देशानं केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी देशातील सर्व सीमा तपासणी नाके बंद करण्याचं जाहीर केलंय. त्यानुसार 18 राज्यातील सीमा तपासणी नाके बंद झालेत. महाराष्ट्रातील आरटीओ नाके 15 एप्रिलपासून बंद करण्याचं जाहीर केलंय. अशा परिस्थितीत Kolhapur आतील खाजगी बस वाहतूकदार संघटनेनं हे नाके बंद होऊ नयेत अशी मागणी केली. बस वाहतूकदारांना या सीमा तपासणी नाक्यांचा त्रास होत नाही, पण माल वाहतूकदारांना मात्र आर्थिक मानसिक पिळवणूक सहन करावी लागते. त्यामुळे सर्व नाके तात्काळ बंद व्हावेत, तसंच अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांवर अतिरेकी दंडात्मक कारवाई होऊ नये अशी मागणी लॉरी ऑपरेटर असोसिएशननं केली आहे. दुसरीकडे परवानगी नसताना बसमधून माल वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी सुभाष जाधव, भाऊ होगळे, हेमंत डिसले, प्रकाश केसरकर यांनी केली आहे. त्याबाबतचं निवेदन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी गणेश डगळे, चंद्रकांत माने यांच्याकडे देण्यात आलं. यावेळी विजय भोसले, विलास पाटील, विक्रम पाटील, अजित माने, श्रीरंग पाटील, प्रशांत राजापुरे, रवी चौगुले यांच्यासह अन्य सदस्य उपस्थित होते. एकूणच आता Kolhapur आत लॉरी ऑपरेटर असोसिएशन विरुद्ध खाजगी आराम बस संघटना यांच्यात संघर्ष दिसून येऊ लागला आहे.